नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीपाद महाजन विदर्भ I एसच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज एक महत्त्वाचा विषय मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की राज्यसेवा वर्णनात्मक परीक्षा दोन हजार पंचवीसपासून चालू झाली, पण त्याचं कॅलेंडर आज म्हणजेच बावीस नोव्हेंबरला राज्यसेवेने डिक्लेअर केलं की बाबा आम्ही कोणकोणत्या एक्झाम कोणकोणत्या तारखेला घेऊ, बरोबर. तर त्याच्यात त्यांनी अठ्ठावीस सप्टेंबर, ठीक आहे, ही तारीख दिली आहे आपल्याला की ज्या दिवशी राज्यसेवेची प्रिलिम्स होईल. आपण त्याला काय म्हणतो, M P S सीची प्रिलिम्स, ठीक आहे, M P S सीची आपण प्रिलिम्स घेऊ. आज हे त्यांनी कॅलेंडर दिलं. मग महत्त्वाचं काय या कॅलेंडरमध्ये, दरवर्षीचं कॅलेंडर येतंच ना, राज्यसेवेचं येतं, यू पी एस सीचं येतं, ओके, येतं कॅलेंडर. पण मग असं काय आहे की आजचं फार इम्पॉर्टंट कॅलेंडर म्हणतोय मी, कारण तुम्ही लक्षात घ्या की यावर्षी राज्यसेवेने पहिल्यांदा यू पी एस सीच्या धर्तीवर वर्णनात्मक परीक्षेला सुरुवात केलेली आहे. वर्णनात्मक परीक्षा म्हणजे काय, तर याच्यामध्ये तुम्हाला जुन्या पॅटर्नमध्ये जे राज्यसेवेमध्ये तुम्हाला A B C D options यायचे पेपरमध्ये तुम्ही ऑब्जेक्टिव्ह टाईप पाठ करायचे आणि अँसर लिहायचं, ही पद्धत आता बंद करून त्यांनी वर्णनात्मक, तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल, त्याच्या दीडशे दोनशे अडीचशे शब्दांमध्ये उत्तर लिहायचे असतील, अशी यू पी एस सीला परीक्षा पद्धती आहे. ती सेम परीक्षा पद्धती दोन हजार पंचवीसला राज्यसेवा आयोगाने आपल्यामध्ये एक्सेप्ट केली, म्हणजे स्टेट पी सी एसला, आपच्या आपल्या स्टेट पी सी एसला जसं यू पी एस सीचं आहे तसंच. खरं तर शासनाचा त्याच्या पाठीमागचा हेतू असा होता की जेव्हा आपण ही वर्णनात्मक परीक्षा राज्यसेवेला लागू करू तर आपले विद्यार्थी हे यू पी एस सीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर सिलेक्ट होतील, I S होतील, I P S होतील. त्यासाठी हा नवीन बदल करण्यात आला. त्याच्यामुळे मग आता भरपूर विद्यार्थ्यांशी मी जेव्हा बोलतो तेव्हा मला लक्षात आलं की विद्यार्थी संभ्रमात आहे की सर पहिली तर कॅलेंडर आलं नाही, मग कॅलेंडर आल्यानंतर सर किती दिवस आले, काय आले, मी कसा वर्णनात्मक पद्धतीने अभ्यास करू, कारण अप्रोच तर कंप्लीट बदलला ना. आपण पहिले काय करायचो की यू पी एस सीच्या प्रीला वेगळ्या पद्धतीने जायचो आणि एम पी एस सीच्या प्रिलिम्सला आणि मेन्सला वेगळ्या पद्धतीने जायचो. पण आता तो मॅटर नाही राहिला. आता भरपूर लोक यू पी एस सी आणि एम पी एस सी सोबत पण करू शकतात. एक हा पण मुद्दा आहे. दुसरा मुद्दा हा आहे की जर आपण अभ्यास करतो आहोत, ठीक आहे, तर ऑब्जेक्टिव्हसाठी आपली कम्प्लिटली मेंटॅलिटी वेगळी होती आणि डिस्क्रिप्टिव्हसाठी ही आपली मेंटॅलिटी आता कंप्लीट वेगळी असते. आता आयोगाने ते डिसिजन घेतलेलं आहे, आपल्याला त्या पद्धतीनेच त्याला सामोरे जावं लागेल, तेव्हाच आपण पास होणार. असं नाही आहे ना की आपण या पद्धतीने सामोरे नाही गेलो तर पास होणार नाही. नाही, आपल्याला त्या पद्धतीनेच समोर जावं लागेल. आपण ऑब्जेक्टिव्हची जी आपली मेंटॅलिटी आहे आजपर्यंतची आहे, जे लोक राज्यसेवेला प्रॉपर फोकस करून करतात त्या मेंटॅलिटीने तुम्ही वर्णनात्मक परीक्षा पास होऊ शकता, तर स्पष्ट मी सांगतो नाही होऊ शकत. आता आपला अप्रोच कम्प्लिटली बदलला आहे. इथे आपल्याला जी एस वन आहे, टू आहे, थ्री आहे, फोर आहे, इथे वेगवेगळे सब्जेक्ट आहेत. जसं जी एस वनमध्ये इतिहास आहे, ठीक आहे, सोसायटी आहे, त्याच्यानंतर भूगोलाचा सब्जेक्ट आहे, बरोबर. जी एस टूमध्ये गव्हर्नन्सचा पार्ट आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर इंटरनॅशनल रिलेशन आणि पॉलिटीचा पार्ट आहे, ठीक आहे. जी एस थ्रीमध्ये इकॉनॉमिक्स आहे, ठीक आहे, एन्व्हायरमेंट आहे, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, इंटरनल सिक्युरिटी आहे, बरोबर, या मुद्दे आहेत. तर पेपर चारमध्ये इथिक्स म्हणजे नैतिकशास्त्र ज्याला म्हणतो आपण ते आहे. हे चार झाले जी एसचे पेपर. इथिक्सचा एक पेपर, इथिक्सचा चौथा पेपर ज्याला आपण एक पेपर म्हणतो, पूर्ण तो अडीचशे मार्काला आहे. आणि बाकीच्यांमध्ये असे सेक्शन्स बनवले, जसं जी एस वनमध्ये मी तुम्हाला सांगितले तीन, इतिहास, भूगोल, सोसायटी, ओके. याप्रमाणे दुसऱ्याला आणि तिसऱ्याला आपण बघितलं. वर्णनात्मक पद्धतीमध्ये मग एक अजून गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्हाला एक अडीचशे मार्कांचा निबंध येतो, म्हणजे त्यात दोन निबंध येतात ए आणि बी मध्ये, ठीक आहे. त्याच्यासाठी थोडासा वेगळा अप्रोच आहे. आणि तुम्ही एक ऑप्शनल निवडू शकता. काही लोक सोशोलॉजी, कोणी फिलॉसॉफी, कोणी अँथ्रोपॉलॉजी, ठीक आहे, कोणी पी एस आय आर, ठीक आहे, कोणी भूगोल, ठीक आहे, कोणी इतिहास किंवा आपल्या ग्रॅज्युएशनमध्ये असलेले सब्जेक्ट. समजा कोणी एखादा व्यक्ती बी कॉम आहे, त्याने अकाउंटन्स आणि कॉमर्स हा सब्जेक्ट घेतलेला असू शकतो, ठीक आहे. ते पाचशे मार्क स्वतंत्र आहेत, ठीक आहे. मग थोडासा तर पॅटर्न आता थोडासा नाही, कम्प्लिटली थ्री सिक्स्टी अँगलमध्ये तो पूर्णतः बदलला आहे. म्हणजे एक वेगळाच पॅटर्न होता ऑब्जेक्टिव्हचा आणि हा पॅटर्न हा कम्प्लिटली वेगळा आहे. मग आपला जो अप्रोच आहे, ठीक आहे, तो वेगळा असेल. मग आता याच्यामध्ये पण तीन अप्रोच आहे की आपण कशा पद्धतीने याला सामोरे जाणार आहे नवीन पद्धतीला. आता आयोगाने डिसिजन घेतल्या म्हण जेव्हा आयोगाने डिसिजन घेतलाय तर आपल्यासाठी तर त्या पद्धतीने जाणं गरजेचं आहे, कारण की आपण आता जुन्या मेंटॅलिटीने जाऊ शकत नाही. तर याच्यामध्ये तीन गोष्टी मला प्रकर्षाने जाणवल्या जेव्हा मला विद्यार्थ्यांचे कन्सिस्टंटली कॉल आले, ठीक आहे. या तीन गोष्टी मला कोणत्या जाणवल्या की सर की आम्ही नवीन विद्यार्थी आहोत, ठीक आहे, आम्हाला आता हा नवीन तारीख आलेली आहे आणि या नवीन तारखेमध्ये आम्ही कधीपर्यंत प्रिलिम्सची तयारी करू, आम्ही कधीपासून मेन्सची तयारी करू, आम्ही किती वेळ प्रिलिम्सला देऊ, आम्ही किती वेळ मेन्सला देऊ, ठीक आहे, या पद्धतीने, ठीक आहे. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर आम्ही U P S C आणि M P S C दोन्ही सोबत करू का, ठीक आहे, ते कशा पद्धतीने करता येईल, ठीक आहे. आणि काही विद्यार्थ्यांचा तिसरा प्रश्न असा होता महत्त्वाचा की सर समजा आम्ही मेन्सला गेलो, ठीक आहे, राज्यसेवा म्हणजे एक तारखेला तर आता पेपरच आहे आपला राज्यसेवेचा प्रिलिम्सचा, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एप्रिलला राज्यसेवेची मुख्य परीक्षा आहे, मग तोपर्यंत तर आम्ही जुन्या पॅटर्नमध्ये असू आणि जेव्हा जुन्या पॅटर्नमध्ये असू तेव्हा आमचा वर्णनात्मक परीक्षेचा अभ्यास होणार नाही, ठीक आहे, मग आम्ही काय करू. असे तीन गोष्टी आहेत, कळल्या तुम्हाला महत्त्वाच्या तीन गोष्टी. या तीन गोष्टी ह्या आहेत की पहिला अठ्ठावीस सप्टेंबरनुसार आम्ही जे एकदम नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांचं आत्ता ग्रॅज्युएशन झालं आहे, जे पहिल्यांदा राज्यसेवेला जात आहेत, त्या लोकांचं असं विचारणं आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्ही अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत किती वेळ मेन्सला देऊ, मेन्समध्ये जी एस एक दोन तीनला किती वेळ देऊ, आम्ही निबंध किती वेळ करू, आम्ही आमचा ऑप्शनल किती वेळ करू, प्रिलिम्सला किती वेळ देऊ, अठ्ठावीस सप्टेंबरला प्रिलिम्सला देऊन मेन्स कधी होईल, ठीक आहे, हे प्रश्न आहेत. दुसऱ्या वाल्या दुसरं जी कॅटेगरी आहे की U P S C आणि M P S C सोबत करता येईल का, तर मग आता याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, जसं मी सांगितलं दुसरी STRATEGY, इथे पंचवीस मेला प्रिलिम्स आहे UPSC ची आणि बावीस ऑगस्टला UPSC ची मेन्स आहे, बरोबर आहे. मग हा एक दुसरी गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट की जर आम्ही मेन्स दिली यावेळेस ऑब्जेक्टिव्हची आणि नाही झालं तर काय करू? तर सगळ्यात पहिले आजच्या लेक्चरमध्ये आपण जो मुद्दा डिस्कस करणार आहोत तो हा करणार आहोत की फक्त जे लोक MPSC करणार आहेत यावेळेस, ठीक आहे, जे UPSC च्या पेपरचा करतील, जाता जाता तुम्ही प्री द्या, मेन्स द्या, UPSC करा, सिलेबस सारखा आहे, ठीक आहे, त्याच्यावर डेफिनेटली एक स्वतंत्र व्हिडिओ मी घेईल, ठीक आहे, कारण अप्रोच कम्प्लिटली बदलेल. कारण की मी जे आता सांगणार आहे तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की या दोन तारखांचं महत्त्व काय आहे. ओके, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की या दोन तारखांचं महत्त्व काय, या तारखा बघून घ्या, ठीक आहे. आता अठ्ठावीस सप्टेंबरला जर प्री आहे तर माझं म्हणणं असं आहे, नवीनला जे लोक फर्स्ट टाइम MPSC चा पेपर देत आहेत, ठीक आहे, ज्यांचं आत्ता आत्ता ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, मी त्या लोकांबद्दल बोलतोय, ठीक आहे. मग आपले जो महिने किती आहेत तर आपला जो पूर्णतः डिसेंबर आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, दहा महिने आहेत, बरोबर आपले जो. तर साधारणतः जे फर्स्ट टाइम अपिअर करतायत, ठीक आहे, आणि या तारखा मी का लक्षात ठेवायला लावल्या तुम्हाला, का गरजेचं आहे, तुम्हाला तर दोन मिनिटांनंतर कळेल की या तारखांचा प्रॉब्लेम काय, जेव्हा मी नवी पहिलीवाली पद्धत सांगतो तुम्हाला, ठीक आहे. तर याच्यापैकी मला असं वाटतं नवीन विद्यार्थ्यांनी साधारणतः सहा महिने, ठीक आहे, सहा महिने, ठीक आहे, मुख्य परीक्षा राज्यसेवा मुख्य, ठीक आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षेला वेळ द्यावा, ओके. आणि चार महिने जे आहेत ते राज्यसेवा पूर्वला वेळ द्यावा, ओके, राज्यसेवा पूर्व, ठीक आहे, महिने, ओके, ठीक आहे, महिने, ओके. आपण हे या पद्धतीने घेऊ. आता सहा महिन्यामध्ये पण मुद्दा येतो की जसं आता आपण हे पाच सहा दिवस देऊ सोडून, ठीक आहे, अभ्यास तर आजपासूनच करायचा की असं नाही की अभ्यास नाही करायचा आहे, करायचा आहे. नोव्हेंबरचे उरलेले सहा सात दिवस आपण अभ्यास करणार आहोत. पण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या सहा महिन्यामध्ये मुख्यतः जास्तीत जास्त मेन्सचा जो राज्यसेवेचा सिलेबस आहे, ठीक आहे, तो करणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये ऑप्शनल, इथिक्स आणि एसे, म्हणजे इथिक्स म्हणजे जी एसचा चौथा पेपर, एसे म्हणजे निबंधाचा जो पेपर आहे अडीचशे मार्काचा, हे पाचशे मार्क झाले. हे बघा की हे झाले ऑप्शनलचे मार्क तुमचे पाचशे, ठीक आहे, जो तुमचा वैकल्पिक विषय असणार आहे, ठीक आहे. मी थोडंसं आता जसं बोललो ऑप्शनल, ठीक आहे, मराठीत त्याला वैकल्पिक विषय म्हणतात, जो तुम्ही निवडसाल. मी सांगितलं की तुम्ही भरपूर विषय निवडू शकता, त्याच्यावर एक आपण स्वतंत्र लेक्चर घेऊ कसं निवडायचं वगैरे, तो एक वेगळा विषय झाला, ठीक आहे. पण ऑप्शनलचे पाचशे मार्क, इथिक्सचे अडीचशे मार्क म्हणजे जी एस चार म्हणतात याला, ठीक आहे, जी एस फोर याला आपण इथिक्स किंवा नैतिकशास्त्र म्हणतो, आणि अडीचशे मार्काचा निबंध, ठीक आहे. हे हजार मार्क साधारणतः किती, हे जे एक हजार मार्क्स आहेत या सहा महिन्यामध्ये होणं गरजेचं. हे जे सहा महिने म्हटलं मी, कोणते? डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे. मे एंडिंगपर्यंत जर तुमचे हे हजार मार्क व्यवस्थित झालेले आहेत, ठीक आहे, नंतर तुम्ही कम्प्लिटली तुम्हाला प्री करावं लागेल, कारण की मे नंतर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरची जी आपली तारीख आहे अठ्ठावीस तारीख, ओके, अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत तर तुम्हाला प्री करणंच आहे, कारण की आजकाल प्रिलिम्स हे दोन महिन्यात होत नाही. हां, सिनियर मुलांची होत असेल, मी नाही म्हणत नाही असं, ठीक आहे, सिनियर मुलांची प्रिलिम्स होत असेल, दोन महिन्यातही होत असेल, सिलेक्ट एक महिन्यातही होत असेल, त्यांच्याबद्दल एक थोडंसं आपल्याला वेगळं बोलता येईल. पण मी साधारणतः जे विद्यार्थी नवीन आहेत, जे फर्स्ट टाइम वर्णनात्मक पद्धतीने जात आहेत, जे घाबरलेले आहेत की सर माझं ऑप्शनलचं कसं होईल, सर माझं इथिक्सचं कसं होईल, माझा निबंध कसा होईल, ठीक आहे, मला लिहिता येईल की नाही वेळेवर, माझा अप्रोच डेव्हलप होईल का नाही, लिहिण्यामध्ये इंट्रोडक्शन काय असतं सर, कन्क्लुजन काय असतं सर, बॉडीमध्ये कसं लिहायचं सर, दीडशे शब्दातच कसं बसवायचं सर, सर मी इंग्लिशमध्ये लिहू का, सर मी मराठीत लिहू का, खूप प्रश्न एकदम माणसासमोर असं पटापट पटापट आपल्याला प्रश्न येतात, आपल्या आजूबाजूचे मित्र विचारतात, का रे बाबा तू कसं करशील, तुझा ऑप्शनल आहे, पी एस I R आहे, तुझा जॉग्रफी आहे, तुझा सोशॉलॉजी आहे, ठीक आहे, तू कसं करशील एवढ्या दिवसात, येतात प्रश्न आपल्यासमोर आणि आपण त्यांनी प्रॉब्लेममध्ये येतो. आपल्याला वाटतं की यार होईल का नाही, होईल का नाही, पण तसं काही प्रॉब्लेम नाही. आता आयोगाने जर अठ्ठावीस सप्टेंबरला मेन्स घेतलेली आणि वेळ तुम्हाला भरपूर दिला, दहा महिने दिलेले, आणि या सहा महिन्यांचा जो पण व्यक्ती व्यवस्थित उपयोग करेल, जो स्वतःचा निबंध व्यवस्थित करेल, जो व्यक्ती इथिक्स म्हणजे नीतिशास्त्राचा जी एस चारचा पेपर छान करेल आणि जो व्यक्ती ऑप्शनल करेल, ठीक आहे, मी जे सांगतो त्याच्या STRATEGY च्या पलीकडे देखील काही STRATEGY आहेत आणि त्या पद्धतीने पास होतं. जी मी म्हणतो ते काही कम्प्लिटली सत्य आहे मी असं नाही म्हणत किंवा मीच खरा आहे असंही नाही आहे, पण मी जे सांगतोय, ठीक आहे, मी जे सांगतोय ते बेस्ट तुम्ही करू शकता. तुम्ही याच्यामध्ये चेंजेस करा, काही हरकत नाही. तुमच्या सिनियर्सला भेटा, तुमच्या वेगळ्या जे तुमचे सर आहेत, मेंटॉर आहेत, गाईड आहेत, तुमच्या आजूबाजूला कोणी अधिकारी मित्र, तुम्ही त्यांचीही मदत घ्या, मी नाही नाही म्हणणार तुम्हाला. पण साधारणतः जेव्हा मी UPSC देत होतो तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की एक या हजार मार्कांवरच जास्तीत जास्त डिपेंड करतं. हे बघा, ह्या फळ्याकडे बघा, हे जे एक हजार मार्क आहेत ना, हे डिपेंड करतं की तुम्ही I S I P S असाल की नाही UPSC, ठीक आहे. मग MPSC मध्ये पण डी सी होणे, तहसीलदार होणे, नायब तहसीलदार होणे, हे डिपेंड करेल की तुम्हाला एक हजार मार्कामध्ये, या हजार मार्कांमध्ये तुमचा वैकल्पिक विषय झाला हा तुमचा ऑप्शनल, ठीक आहे, तुमचा हा झाला एस ए, हा झाला इथिक्स, ठीक आहे, हा इथिक्स, हा एस ए, ठीक आहे. याच्यामध्ये हजारमध्ये जर चांगले मार्क्स आले आणि हे सहा महिने व्यवस्थित तुम्ही याला केले, हे सहा महिने, ठीक आहे, मे एंडिंगपर्यंत, कोणता महिना, मे एंडिंगपर्यंत, तर भरपूर चान्सेस आहे की तुम्ही ही जी वर्णनात्मक परीक्षा ही पहिल्याच प्रयत्नात पास होऊ शकता. मग इथे पण दोन मुद्दे आहेत, मी सांगितलं ना, इथे दोन मुद्दे आहेत आणि मी तुम्हाला त्या UPSC तारखा का दाखवल्या तेही सांगेल, ठीक आहे. तर दोन मुद्दे महत्त्वाचे असे आहेत की सर आमचा जो ऑप्शनल आहे, तुम्ही जे म्हटलं ते बरोबर आहे की चला आम्ही एक हजार मार्क व्यवस्थित करू, ठीक आहे, आम्ही एस ए करू, आम्ही इथिक्सचा पेपर, नीतिशास्त्राचा पेपर व्यवस्थित करू, नो प्रॉब्लेम, आम्ही हे करू सर, ठीक आहे. पण सर माझा ऑप्शनल सर भूगोल आहे, माझा इतिहास आहे किंवा माझा पी एस I आहे, आता हे मोठे सब्जेक्ट आहे, मी स्पष्ट सांगतोय, ठीक आहे, हे सब्जेक्ट मोठे आहे, याला थोडासा जास्त वेळ लागतो. या कम्पॅरिझनला जर तुम्ही फिलॉसॉफी, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, ठीक आहे, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन थोड्यापैकी मोठं आहे, पण चला इतका त्याचा सिलेबस त्या मानाने नाही आहे. तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन असेल, फिलॉसॉफी असेल, अँथ्रोपॉलॉजी असेल, सोशॉलॉजी ऑप्शनल असतील, हे थोडंसं तीन महिन्यामध्ये कव्हर होतं. मग मी आता तुम्हाला काय असं मॅनोपोलेट वगैरे नाही करत की बाबा सोशॉलॉजीच घ्या किंवा फिलॉसॉफीज घ्या किंवा पबॅडच घ्या किंवा अँथ्रोज घ्या, मी असं नाही म्हणत आहे. प्रत्येक ऑप्शनमध्ये चांगले मार्क्स पडतात. अगदी पी एस I आरमध्ये पण लोक टॉपर येतात, जॉग्रफी घेऊन टॉपर येतात, सायकोलॉजी घेऊन येतात, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी घेऊन टॉपर येतात आणि अगदी हे अँथ्रोलॉजी, फिलॉसॉफी, सोशॉलॉजी घेऊनही लोक टॉपर येतात. त्याच्यामुळे तुम्ही ऑप्शनलबद्दल विचार करू नका. पण मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, जे माझ्या UPSCच्या जर्नीत मला दिसलं आणि ते सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही ऑप्शनल मोठे आहेत आणि त्यांना जास्त वेळ द्यावा लागतो. त्याच्यातले तीन महत्त्वाचे इतिहास, भूगोल आणि पॉलिटिकल सायन्स, याला थोडासा जास्त वेळ लागतो. मग सर आता काही लोक प्रश्न विचारतील की सर हो खरंच हे तर तुमचं बरोबर आहे सर, आणि माझा पी एस I R किंवा माझा भूगोल आहे किंवा माझा इतिहास आहे, मग माझे सहा महिने मला पुरतील का, कारण की माझा ऑप्शनमध्येच भरपूर वेळ जाईल. ठीक आहे, काही लोक म्हणतील सर चला बरं झालं मला सहा महिने भेटले, ठीक आहे, आणि माझा अँथ्रो किंवा सोशो किंवा फिलॉसॉफी किंवा पबॅडसारखा किंवा छोटा माझा ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट मोठा आहे पण ग्रॅज्युएशनचा असल्यामुळे मला वेळ कमी लागतो, ठीक आहे, तर मला थोडासा वेळ वाचेल. आता ह्या झालं पुन्हा दोन गोष्टी, या पुन्हा दोन गोष्टी झाला. पण मला असं वाटतं, साधारणतः माझा अंदाज आहे की सहा महिन्यात जर तुम्ही तुमच्या दिवसाचा अर्धा वेळ, साधारणतः आपण पकडू आठ तास विद्यार्थी ॲव्हरेज अभ्यास करत असेल, काही लोक जास्त अभ्यास करत असेल तर वेल अँड गुड, मी त्यांच्याबद्दल तर बिलकुल काही बोलणार नाही, ठीक आहे, खूप गुड, तुम्ही बारा तेरा तास दहा तास अभ्यास करताय, खूप छान. पण आपण थोडंसं जेव्हा या यूट्यूब चॅनलवर बोलतोय, हा बेसिक सब्जेक्ट झाला ना, एकदम बेसिकची माहिती देतोय तुम्हाला मी, ठीक आहे, फार काही असं एक्स्ट्रॉर्डनरी काही माहिती नाही सांगत आहे, ठीक आहे, पण अप्रोच कसा असतो तसं एक छोटंसं एक जो व्हिडिओ बनवतो त्याच्यात मला असं वाटतं की जर व्यवस्थित अभ्यास केला आठ तास तर कोणताही ऑप्शनल विथ हे दोन पेपर म्हणजे निबंध आणि तुमचा नैतिकशास्त्राचा पेपर जी एस फोर, हे एक हजार मार्क सहा महिन्यात कोणताही ऑप्शनल, मी बोललो कोणताही, अगदी हे तीन मोठे ऑप्शनल किंवा काही टेक्निकल मोठे ऑप्शनल असेल ते जरी असले तरी चालतील, आणि मग सोशो अँथ्रो असे सब्जेक्ट जे छोटे आहेत, थोडेसे छोटे, खूप जास्त छोटे नाही, पण त्यातल्या त्या कमी सिलेबस असलेले सब्जेक्ट हेही सहा महिन्यात होतात. जर हे सहा महिन्यात तुम्ही व्यवस्थित केलं आणि नंतर जर चार महिने व्यवस्थित प्रिलिम्स केली, कधी जूनला, जुलैला, ऑगस्टला आणि सप्टेंबरला सत्तावीस तारखेपर्यंत जर व्यवस्थित प्रिलिम्स केली आणि जर तुम्ही अठ्ठावीस तारखेला प्रिलिम्स दिली तर प्रिलिम्सचा रिझल्ट साधारणतः त्यांनी सांगितलं आम्ही जानेवारी दोन हजार सव्वीसला लावू, ठीक आहे. तर माझा अंदाज आहे की पुढच्या वेळेस म्हणजे जी वर्णनात्मक परीक्षा असेल ती परीक्षा साधारणतः सहा महिन्यानंतर होईल प्रिलिम्स नंतर, ठीक आहे. तर तिथं तुम्हाला चान्स आहे की तुम्ही जी एस एक, जी एस दोन आणि जी एस तीन हे करू शकता. आणि जी एस एक दोन तीन मधले भरपूरसा सिलेबस जो आहे तो प्रिलिम्सला ओव्हरलॅप होतो. जसं तुम्हाला सांगतो जी एस वनमधलं इतिहासाचा भरपूर अँशियंट असेल, मिडवल असेल, मॉडर्न इंडिया असेल, महिलांचं योगदान असेल, येतं, नो प्रॉब्लेम. पण त्याच्यातला विश्व इतिहास आणि आफ्टर इंडिपेंडन्स, ठीक आहे, म्हणजे स्वतंत्रोत्तर जे काही गोष्टी झालेल्या आहेत, स्वतंत्रोत्तर भारत एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचा भारत, ठीक आहे, आणि विश्वाचा इतिहास, ह्या गोष्टी तेवढ्याशा प्रिलिम्सला क्लिअर होत नाही, पण आपण त्या जेव्हा प्री नंतर म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर नंतर आपल्यासाठी वेळ असेल तेव्हा आपण त्या क्लिअर करू शकतो, ठीक आहे. सोसायटीचा जी एस वनचा जो पार्ट आहे, सोसायटी आपण ज्याला सोशॉलॉजीतला पार्ट म्हणतो तो खरं तर सोसायटीचा पार्ट झाला, ठीक आहे. हा जो सोसायटीचा पार्ट आहे हा प्रिलिम्समध्ये कव्हर होत नाही, तर मग प्री नंतर म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर नंतर तो आपल्याला करावा लागेल, ठीक आहे. भूगोलाचा जो पार्ट आहे जी एस वन मधला तो आपण प्रीमध्ये कव्हर करू शकतो, ठीक आहे. म्हणजे साधारणतः साठ ते पासष्ट टक्के सिलेबस जी एस वनचा तुमचा प्रिलिम्समध्येच होतो, ज्या चार महिन्यात जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये होतो. जी एस टूमध्ये इंटरनॅशनल रिलेशन, थोडा गव्हर्नन्सचा पार्ट सोडला तर पॉलिटीचा पार्ट जो आहे तो प्रीला कव्हर होतो. पण प्रश्न विचारण्याची पद्धत कम्प्लिटली वेगळी आहे. जी एस टू आणि थ्रीला कम्प्लिटली करंट बेस प्रश्न येतात, ठीक आहे, आणि प्रिलिमचा डायरेक्टली तिथे उपयोग होत नाही. त्याच्यावर एक स्वतंत्र सब्जेक्ट मी घेईल, स्वतंत्र विषय घेईल की बाबा असं असं आहे, त्याच्यामध्ये असा असा प्रश्न विचारायचा, त्याच्यामध्ये रोख असतो, ठीक आहे, मी ते घेईल, नो प्रॉब्लेम, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. किंवा आपली वेगवेगळ्या ज्या फॅकल्टीज आहेत त्या पण समोर येतील आणि गायडन्स करतील. पण आपलं थोडाफार एक तोंड ओळख ॲटलिस्ट जी एस टूची आणि थ्रीची प्रिलिम्स होते, तोंड ओळख होती. हा, असा विचार करू नका की कम्प्लिटली माझं प्रिलिमचं नॉलेज मला जी एस टू थ्रीला कामात येईल, तसं नाही, थोडंसं वेगळंही लागतं. पण तो एक आपण प्री नंतर अठ्ठावीस सप्टेंबर नंतर जेव्हा सहा महिने उरतील तेव्हा जी एस एक दोन तीन प्रिलिम्समध्ये ओव्हरलॅप सिलेबस होणारा आणि जो न होणारा तो सुद्धा करून, आणि जर आपले व्यवस्थित हे हजार मार्क आहेत तर आपण ती पहिल्याच अटेम्प्टमध्ये आपण M P S C वर्णनात्मक परीक्षा काढू शकतो. इथपर्यंत सगळं ठीक आहे. मग मी ह्या तारखा का लिहिल्या होत्या? मी तुम्हाला सांगितलं की हा मी जी STRATEGY डिक्लेअर करणार होतो, मी काय सांगितलं अठ्ठावीस सप्टेंबरला आहे, तर मला एक गोष्ट सांगा, मी तुम्हाला मे एंडिंगपर्यंत तर M P S सीची मेन्स करायला सांगितली होती. मी काय सांगितलं तर मे एंडिंगपर्यंत म्हणजे सहा महिने मी तुम्हाला M P S C mains करायला सांगितलं. तर सर मग आम्ही U P S सीची प्रिलिम्स कशी पास होऊ सर, U P S सीची प्रिलिम्सच पास नाही झालो तर आम्ही इथे जाणारच नाही, बावीस ऑगस्टला मेन्स देणारच नाही. याच्यासाठी मी एक मी म्हटलं ना की याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ आणा की ज्यांना U P S C आणि M P S C वर्णात्मक परीक्षा दोन्ही करायची आहे क्लिअर, ठीक आहे. मेन्सला तर काही प्रॉब्लेम नाही, दोन्हीकडे वर्णात्मक परीक्षा आहे, पण प्रिलिमचा अप्रोच U P S सीला आणि M P S सीला वेगळा आहे. असा विचार नको करू की बाबा सिलेबस सारखा आहे तर मग प्रश्नही सारखे येतील. U P S C completely वेगळ्या पद्धतीने प्रिलिमचा अप्रोच असतो आणि राज्यसेवेला पण एकदम वेगळा असा असा अप्रोच असतो, ठीक आहे. पण दोन्ही मला सोबत करायचं आहे. मग तुम्ही तर सर सांगताय की मग एकतीस ऑगस्टपर्यंत मी माझा ऑप्शनल करू, इथिक्स करू, एस ए करू, ठीक आहे. मग मी हा बावीस तारखेचा जो पंचवीस मेचा माझा जो राज्य U P S सीचा पेपर आहे संघ लोकसेवा आयोगाचा, मग मी हा पास कसा करू? ही झाली STRATEGY दुसरी. ही STRATEGY दुसरी झाली, त्याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेल, त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर चर्चा नाही करत. पण M P S C U P S C सोबत कसं करता येईल मी तो एक विषय घेईल. मी तिसरा सब्जेक्ट बोललो की दुर्दैवाने एखादा व्यक्ती म्हणजे मेन्सला तर गेला पण दुर्दैवाने या ऑब्जेक्टिव्ह टाईपला तो फेल होऊन गेला, कारण सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल नंतर त्याची की येईल एप्रिल एंडिंगला आणि त्याला कळेल की आपण जुन्या पॅटर्नमध्ये पास नाही होऊ शकलो. असं व्हायला नाही पाहिजे कोणत्याही आपल्या विद्यार्थी मित्रासोबत. तर मग सर मग आमच्याजवळ तर डायरेक्टच मग आता प्रिलिम्सच झाली ना, आम्ही प्रिलिम्सच करू, मग मेन्स तर आम्ही कधी ऑप्शनल इथिक्स करू. तो एक तिसरा सब्जेक्ट आहे, त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ घेईल, नो प्रॉब्लेम. पण आजचा विषय होता फक्त जे लोक पहिल्यांदा अटेम्प्ट करतायत किंवा ज्यांचं पूर्णतः फोकस मागच्या दोन तीन वर्षापासून असा राहिला आहे की बाबा राज्यसेवा जेव्हा वर्णनात्मक परीक्षा येईल तर त्याला आम्ही कसा अप्रोच करू, त्याच्यासाठी मी ह्या तारखा इथे लिहून ठेवल्या होत्या की U P S C सोबत करण्यासाठी आणि काय ओव्हरलॅप होतील, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण मी तुम्हाला एकदम सिम्पल सिम्पल शब्द सांगतो की सध्या जे लोक फ्रेशर आहेत, ज्या लोकांना पहिला असा अटेम्प्ट आहे किंवा मागच्या दोन वर्षापासून ते ऑब्जेक्टिव्हसाठी प्रिपेअर नव्हते करत, ते काय करत होते की बाबा आम्ही जेव्हा प्रॉपर वर्णनात्मक परीक्षा येईल आम्ही तेव्हा ॲन्सर लिहू. तर मला असं वाटतं की हे साधारणतः जे सहा महिने आहेत, कोणते, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, हे सहा महिने व्यवस्थित तुम्ही तुमचा इथिक्स, तुमचा एसे आणि ऑप्शनल व्यवस्थित करा. ऑप्शनलमध्ये पण भाषा बदलते, एवढं लक्षात घ्या तुम्ही, भाषा बदलते, ठीक आहे. सोशॉलॉजीची भाषा ही वेगळी आहे, पी एस आय आरची भाषा वेगळी आहे, ठीक आहे, ॲडमिनिस्ट्रेशनची भाषा, पबॅडची भाषा वेगळी आहे, भूगोलाची भाषा वेगळी आहे, ठीक आहे, वेगवेगळ्या भाषा आहेत, ठीक आहे. भाषा म्हणजे कशी, तर तुम्ही बघा की एखाद्या ठिकाणी पोल्युशन झालं तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनवाला एखाद्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पद्धतीने त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल, सोशॉलॉजीवाला त्याला बघेल की बाबा या गोष्टीचा vulnerable section, women, child, schedule tribe, schedule caste, O B C, ठीक आहे, दिव्यांग लोक यांच्यावर कसा प्रभाव पडतोय, सोशॉलॉजिस्ट या पद्धतीने विचार करेल या पर्यावरणाचा, ठीक आहे. ॲडमिनिस्ट्रेशनवाल्यांचं मी तुम्हाला सांगितलं, पी एस आय आर सांगेल की कशा पद्धती राजकीय सिस्टम आहे ज्याच्यामुळे काय चूक आहे, काय इश्यूज आहेत, त्याच्यामुळे इन्व्हायरमेंटल पोल्युशन वाढत आहे, जगामध्ये काय इन्व्हायरमेंटबद्दल काय राजकारण चालू आहे की ज्याच्यामुळे देश कार्बन इमिशन कमी करण्यास मदत नाही करत एकमेकांना, ठीक आहे. अमेरिकेचं धोरण वगैरे ते पी एस आय आर बोलतील. त्याच्यामुळे मला सांगायचं असं आहे की जेव्हा तुम्ही ऑप्शनल करता तर त्यांच्या भाषा वेगवेगळ्या आहेत, ठीक आहे. सोशोलॉजिकल पद्धतीने बघणं एखाद्या विषयाला, एखाद्याला पी एस आय आरच्या पद्धतीने बघणं, एखाद्याला अँथ्रोपॉलॉजीच्या पद्धतीने बघणं, हे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्या आपण एक त्या पण डिस्कस करू. पण तुम्हाला येणाऱ्या सहा महिन्यात तुमचा ऑप्शनल ठरवायचा आहे व्यवस्थित. तुम्ही पहिलेपासून थोडं सहा आठ महिन्यापासून वर्षभरापासून ऑप्शनलला लागलेले असाल, जो तुमचा ऑप्शनल आहे तो व्यवस्थित करताय, त्याची तुम्ही लँग्वेज थोडीशी डेव्हलप केलेली आहे, तुम्ही त्याला अभ्यास करतात व्यवस्थित, ठीक आहे. तुम्ही क्लास लावला असेल तर तुमच्या सरांचे लेक्चर्स वगैरे तुम्ही डिटेल करतात का, नसेल तर तुम्ही काही लोक सेल्फ पण स्टडी करतात, मी नाही म्हणणार नाही. मग तुम्ही कोणते रिसोर्सेस वाचतायत ते व्यवस्थित वाचत असाल, नाही वाचत असाल एकदमच नवीन आहे सर मी उद्यापासून अभ्यास चालू करणार आहे, तर मग ऑप्शनलचा कसा वगैरे अभ्यास करावा त्याच्यावर पण एक वेगळा सब्जेक्ट घेता येईल. पण आपल्याला ऑप्शनल व्यवस्थित करायचं आहे. या सहा महिन्यामध्ये आपल्या वेळेच्या, म्हणजे आपले हे जे सहा महिन्यात आपण जर आठ तास देणार असेल तर आपण चार तास देणार आहोत किंवा पाच तास, आपण चार ते पाच तास आपल्या ऑप्शनलला देऊ आणि दोन ते तीन तास साधारणतः आपण पाच आणि तीन असं करूयात, पाच तास ऑप्शनलला देऊयात, ठीक आहे, आणि तीन तास आपण इथिक्स आणि एसेला देऊ. आता मी त्याच्यातही एक छोटीशी STRATEGY सांगतो जी मला बेटर वाटते. रोज रोज तिन्ही करण्यापेक्षा आपण काय करायचं, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार पाच दिवस, ठीक आहे. मी बदला तुम्ही, मी पुन्हा म्हणतो मी जे सांगतोय ते असंच करा असं नाही आहे, पण थोडंसं STRATEGY बद्दल बोलतोय म्हणून. तर तुम्ही काय करा, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार पाच दिवस तुम्ही तुमच्या ऑप्शनसोबत, तुमचा रोज तर पाच तास ऑप्शनल करताय, ठीक आहे, त्याच्यासोबत तुम्ही इथिक्स करा, ठीक आहे. आणि दोन दिवस म्हणजे शनिवार आणि रविवार तुम्ही त्याला निबंध करा. ह्या दोन दिवसामध्ये तुम्ही निबंध करा. कोणते, हे पाच दिवस आठवड्यातले, या इथिक्स सोबत तुम्ही तुमचा ऑप्शनल करू शकता आणि निबंधासोबत तुम्ही मग शनिवार रविवारी निबंधाची तयारी करता आणि पाच तास तुमचा ऑप्शनल, म्हणजे हप्त्यामध्ये तुम्हाला साती दिवस तुमचा पाच तास ऑप्शनल करायचा, जो पण तुमचा ऑप्शनल असो नो प्रॉब्लेम, तुम्ही निवडा, ज्यांनी निवडलाय त्यांनी तो अभ्यास करा पाच तास रोज, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस सर्व तुम्ही रोज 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 तुम्ही ऑप्शनल करताय, पाच तास करतोय मी, उद्या पाच तास करतोय, ठीक आहे. सोमवारपासून करा. काही लोक असंही करतात ऑप्शनलमध्ये की सोमवार ते शुक्रवारपर्यंत किंवा सोमवार ते रविवारपर्यंत ते त्यांचा व्यवस्थित ऑप्शनल करतात आणि एक दिवस त्या ऑप्शनलच्या टेस्ट सोडून बघतात किंवा अँसर चेक करून घेतात आपल्या सरांकडून, अँसर लिहितात, ठीक आहे, मॉडेल अँसर शीट देतात, त्यांना भेटते त्यांच्या क्लासमधून किंवा कुठून तरी ते बाहेरून घेतात, पण ॲन्सर रायटिंग करतात रविवारी, असं करतात. पण साती दिवस पाच तास साधारणतः ते त्यांचं ऑप्शनल करतात. ठीक आहे, आणि रोज तीन तास. मग आता आपला ऑप्शनल झाला, समजा काही लोक सकाळी सात ते बारा करतात किंवा बारा ते पाच आपला ऑप्शनल करतात, जे पण पाच तास देतात. थोडासा वेळ घेऊन मग तुम्हाला जेव्हा तीन तास उरतात तर सोमवार ते शुक्रवारपर्यंत तुम्ही तुमचा इथिक्सला प्रिपेअर करा आणि शनिवारी आणि रविवारी तुमचा एस एला प्रिपेअर करा. याच्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलं ना की आता समजा इथिक्स पाच दिवस आलं ना, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, तर तुम्ही चार दिवस इथिक्सचा अभ्यास करा आणि शुक्रवारी बघा की यार सर पी वाय क्यू काय सांगतायत, आपण पी वाय क्यू बघितलेत का नाही आपल्या क्लासमध्ये किंवा आपल्या नोट्समध्ये आपण पी वाय क्यूला कशा पद्धतीने ॲड केलेलं आहे, पी वाय क्यूचा काय उपयोग आहे, सिलेबस कशा पद्धतीने आपण वाचलेला आहे, त्या पद्धतीने प्रश्न येत आहेत का, प्रश्न त्या आउट ऑफ बॉक्स येत आहेत. या पद्धतीने तुम्ही एक शुक्रवारी त्याच्यावर थोडंसं दोन ते तीन प्रश्न लिहून बघा इथिक्सचे. चार दिवस अभ्यास केला, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी थोडंसं लिहून बघितलं. आणि निबंधाबद्दल तुम्ही एक करू शकता की दोन दिवस तुम्ही निबंधाची तयारी करण्यामध्ये पण एक दिवस थोडंसं निबंधाबद्दल वाचा, निबंध कसा करायचा, टॉपर्सचे आन्सर कॉपीज बघा UPSC मधल्यांचा, MPSC मधला आता आपल्याजवळ तेवढासा डेटा नाही कारण MPSC चा हा पहिलाच पेपर आहे. ठीक आहे, आणि रविवारी तुम्ही निबंध लिहिण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकच तास निबंधाला लागेल तर सुरुवातीला थोडंसं कमी शब्दामध्ये लिहा, मग नंतर आपण शब्द वाढवत जाऊ. ठीक आहे, कारण की आपल्याला टोटल तर बाराशे हजार ते बाराशे शब्द एकायला एका निबंधाला, कारण निबंधाच्या पेपरमध्ये ए आणि बी सेक्शन असतात. पहिल्या सेक्शनमध्ये चार निबंध असतात, दुसऱ्या सेक्शनमध्येही चार निबंध असतात. ठीक आहे, या चारपैकी ए सेक्शनमधला आपल्याला एक निबंध निवडायचा असतो, हजार ते बाराशे शब्दात लिहायचा असतो, आणि बी सेक्शनमध्ये चार निबंध असतात, त्याच्यातले आपल्याला एक निबंध निवडायचा असतो हजार ते बाराशे शब्दांसाठी. पण सध्या एकदम सुरुवात करण्याच्या ऐवजी तुम्ही एकच निबंध लिहा या रविवारी आणि त्या पद्धतीने घ्या. म्हणजे थोडक्यात मी थोडीशी आपली STRATEGY समराईज करतो की अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही सहा महिने म्हणजे मे एंडिंगपर्यंत नवीन विद्यार्थ्यांसाठी मी तीन STRATEGY सांगितलेल्या आहेत. U P S C M P S C करण्यासाठी मी वेगळा व्हिडिओ आणेन, त्याचा विषय आपण घेऊया दोन तीन दिवसांनी, पाच दिवसांनी नंतर घेऊ. जे लोक यावेळेस मेन्सला जातील पण काही कारणास्तव त्यांचं नाही झालं तर मग सर आम्ही कध्या पद्धतीने तो एक व्हिडिओ आहे तो पण मी नंतर घेईल. आज फक्त जे मागच्या दोन तीन वर्षापासून करतायत आणि वर्णनात्मक परीक्षेसाठी तयारी करतायत आपण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. तर सिम्पली या सहा महिन्यांमध्ये आपण काय करूयात, आपला ऑप्शनल, ठीक आहे, इथिक्स आणि एसे करूयात. ठीक आहे, म्हणजे निबंध हे आपण कम्प्लिटली या सहा महिन्यात आता करू. ठीक आहे, निबंध तुम्ही त्या पद्धतीने व्यवस्थित तुमचा ऑप्शनलला प्रिपेअर करा, त्याच्या नोट्स काढा, शॉर्ट नोट्स काढा आणि तुम्ही त्याला अपिअर करा. त्याच्यानंतर इथिक्स आणि एसेमध्ये हप्त्यामध्ये मी सांगितलं ना, हप्त्यातले रोज तर तुम्हाला करायचंच आहे, हे हा समजा वीक आहे. ठीक आहे, आपण या पद्धतीने विचार करूयात की जसं सोमवार आहे, हा मंगळवार आहे, हा अगदी रविवारपर्यंत. ठीक आहे, रविवार हे झाले सेवन डेज. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही पाच तास रोज केला तुमचा ऑप्शनल. ठीक आहे, हा रोज केला तुम्ही ऑप्शनल. ठीक आहे, मग याच्यामध्ये पाच दिवस तुम्ही काय केलं, तुमचा इथिक्स केला आणि दोन दिवस तुमचा एसे केला. कळलं? लागेल तर मी पुन्हा एकदा रिपीट करू शकतो. रोज सात दिवस तुमचा ऑप्शनल आणि सोमवार ते शुक्रवार इथिक्स आणि शनिवार रविवारी निबंध, या पद्धतीने. याच्यात चार दिवस अभ्यास, एक दिवस टेस्ट आणि दोन दिवस जेव्हा तुम्ही निबंध करसाल एक दिवस थोडंसं वाचा आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं लिहिण्याचा प्रयत्न करा. या पद्धतीने जर गेलं आणि हे जर हजार मार्क व्यवस्थित झाले तर चान्सेस भरपूर आहे की राज्यसेवेचा वर्णनात्मक पद्धतीने होणारा पहिलाच अटेम्प्ट हा सफिशियंट आहे तुम्हाला पास होण्यासाठी. ठीक आहे, आणि G S one two three अठ्ठावीस सप्टेंबर नंतर जेव्हा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतचे तुम्हाला सहा महिने भेटेल. तेव्हा G S one two three कशा पद्धतीने त्याच्या मधात ॲड करता येईल याच्यावरही आपण एक निभ म्हणजे एक प्रॉपर बनवूयात, एक लेक्चर बनवूयात छोटंसं असंच यूट्यूबचं, आणि त्याच्यामध्ये त्याला पण घेऊ. पण या पद्धतीने जर गेलं तर नक्कीच वर्णनात्मक परीक्षेमध्ये यश भेटू शकतं. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तारीख लक्षात ठेवा, अठ्ठावीस सप्टेंबर ही तारीख लक्षात ठेवा. ठीक आहे, अठ्ठावीस सप्टेंबर ही तारीख लक्षात ठेवा जिथं प्रिलिम्स आहे. ठीक आहे, सहा आणि चारचा फॉर्म्युला लक्षात ठेवा, सहा महिने मेन्स करायचे आणि चार महिने प्रिलिम्स करायचे. ठीक आहे, सहा महिने तुम्हाला मेन्स करायची मेपर्यंत आणि चार महिने प्रिलिम्स करायची. प्रिलिम्स पास झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला सहा महिने भेटणार आहे, पुन्हा इथं मेन्स करायची आहे. ठीक आहे, सहा महिने म्हणजे मेच्या एंडिंगपर्यंत तुम्ही एक हजार मार्क संपून टाकसाल. ठीक आहे, मग चार महिने तुम्ही कम्प्लिटली प्री करसाल आणि अठ्ठावीस सप्टेंबरला प्रिलिम्स देसाल. मग नंतर सप्टेंबर नंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. आपल्याला अजून तारीख आलेली नाही, मुख्यची वर्णनात्मकची तारीख आलेली नाही. साधारणतः मी सांगतो फेब्रुवारी मार्चला ती होईल. ठीक आहे, नाहीतर तुम्ही म्हणसाल की अरे सरांनी तारीखच सांगू दिली, मी तारीख नाही सांगितली, आयोगाने नाही सांगितली, पण हा अंदाज आहे की सहा महिन्यानंतर होईल. तर आपण पाच ते सहा महिने पकडूया त्याला. ठीक आहे, पाच ते सहा महिने भेटेल तुम्हाला मेन्सला. तिथं आपण पुन्हा G S one two three आणि आपण जे हजार मार्क इथे केले होते त्याची रिव्हिजन, या हजार मार्कांची रिव्हिजन आणि हे G S one two three याला आपण या पद्धतीने सामोरं जाऊ. डेफिनेटली आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने या पद्धतीने गेलो, अभ्यास जर व्यवस्थित केला तर यश नक्कीच भेटेल. तर नमस्कार विद म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डेफिनेटली याच्यातून अंदाज आलाच असेल की अभ्यास कशा प्रकारे करायचा आहे. ठीक आहे, तर चालेल विद्यार्थी मित्रांनो, काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि विदर्भ I एसच्या आपल्या अकॅडमीच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.